पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. धोंडीराज महाराज ग्रामीण पतसंस्थेच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ. पलूसचे ग्रामदैवत श्री समर्थ धोंडीराज महाराज यांच्या नावाने स्थापन झालेली धोंडीराज महाराज ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था लवकरच बारा कोटी ठेवींचा टप्पा पार करेल, असा विश्वास संस्थेचे चेअरमन मानसिंग पाटील यांनी व्यक्त केला. धोंडीराज महाराज ग्रामीण बिगर पतसंस्थेच्या वतीनं पलूस येथील दहावी बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक संचालक जगदीश पाटील यांनी केले. यावेळी व्हाईस चेअरमन शिवाजी पाटील, संचालक तानाजी चव्हाण, सुभाष पाटील, संजय कुंभार, धनाजी पाटील, संजय पाटील, शाहूराज पाटील, विजयकुमार सदामते, शालन करांडे, सत्यभामा शितापे, संतोष कदम, लक्ष्मण पाटील, रवींद्र पाटील, विजयकुमार पाटील, अशोक पाटील, नीता पाटील, कविता पाटील, अर्जुन निकम, हिम्मतराव यमगर, मयुरी चव्हाण, दहावी बारावीचे गुणवंत विद्यार्थी यांच्यासह कर्मचारी व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी जयराज पाटील, श्रेया फाळके, हर्षदा यमगर, श्रेया पुदाले, हिम्मतराव यमगर, प्राचार्य तानाजी चव्हाण, सुनील पुदाले, मधुरा माळी यांनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी बोलताना जगदीश पाटील म्हणाले, विद्यार्थ्यांनी जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी गुणवत्ता व चारित्र्य, चांगले संस्कार जोपासले पाहिजेत, चांगले मार्क पाडले पाहिजेत. आयुष्यात सुखी समाधान होता येतं असं नाही, आपल्यातले गुण ओळखून निर्णय घ्यावे. जीवनात यशस्वी होण्यासाठी सुसंस्कारांची आवश्यकता आहे, असे सांगितले. चेअरमन मानसिंग पाटील म्हणाले, पतसंस्था ही काही काळ बंद अवस्थेत होती, त्यास ऊर्जित अवस्था देण्यासाठी ठेवीदार सर संचालक सभासदांनी मोलाचा हातभार लावला. आज अखेर संस्थेकडे अकरा कोटी ठेवी असून भविष्यात बारा कोटी ठेवीचे उद्दिष्ट गाठण्यासाठी प्रयत्न करणार. या संस्थेची सुरुवात गाव भागातील एका छोट्याशा जागेत झाली. संस्थेने ग्राहकांचा विश्वास संपादन केला. पारदर्शी कारभार व विनम्र सेवा देत आजही संस्था स्वमालकीच्या जागेत विस्तार रूपात उभी राहिली आहे. संस्थेचा शाखा विस्तार करण्याचा प्रयत्न राहील, असं सांगितलं. आभार जान्हवी पाटील यांनी मानले.